केले. 5,500च्या वर नाटकांचे प्रयोग माझे झालेले आहेत. स्किटसुद्धा 3-3.5 हजाराच्या वर लिहिले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त केलेले आहेत. अनेक वर्ष मी टेलिव्हिजन या माध्यमात खूप बिझी होतो, पण आज 29 वर्षानंतर खूप चांगली संधी माझ्या वाटेला आली आणि ती म्हणजे आमचेच सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी सर, की ज्यांना आम्ही सगळेच हास्यजत्रेतली मंडळी विद्यापीठ असं म्हणतो आणि त्यांच्याकडे रोज काही ना काहीतरी शिकत असतो हास्यजत्रेच्या माध्यमातून. हा अतिशय सुंदर असा गुलकंद आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय. मला तुम्हाला एक पर्सनल विनंती करायची आहे की आजपर्यंत छोट्या पडद्यावर तुम्ही माझं काम बघितलं, खूप प्रेम केलं त्यावर, आमच्यापर्यंत सगळ्यांनी तुमचे संदेश आजपर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि सगळ्यात गंमत काय माहिती आहे का, मी आल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जे हास्य होतं ना, ते खूप माझ्यासाठी महत्त्वाचं आहे की ते तुम्ही शब्दात मांडू शकत नाही, त्याचं तुम्ही पैशात रूपांतर करू शकत नाही, कारण तो आम्ही सर्वांनीच दिलेला तुम्हाला आनंद असतो. आणि तुमच्या अत्यंत कठीण प्रसंगी कळत नकळतपणे आम्ही तुम्हाला हसवलेलं आहे. हे काय ठरवून हसवलेलं नाही की बाबा चला आता करोना येणार आहे आपण हसूया, असं नाही झालंय. आम्ही प्रयत्न करत गेलो, पण त्यातून तुम्हाला खूप आनंद मिळत गेला आणि हास्य जत्रेवर विशेषतः माझ्यावर खूप जास्त प्रेम केलं तुम्ही. तर आता मी त्या हक्काने तुम्हाला एक विनंती करायला आलेलो आहे की तुम्ही फार महत्वाचे आहेत आमच्यासाठी, तुम्ही प्रेक्षकांपर्यंत आम्हाला पोहोचवणार आहात. त्यामुळे अगदी हक्काने तुम्हाला विनंती करतो की आमचा हा चित्रपट फार चांगल्या पद्धतीने आणि सुंदर पद्धतीने त्याचं प्रमोशन तुम्ही करा. तुम्हाला बरोबर माहिती असतं कसं कुणाचं प्रमोशन करायचं काय नाही, <laughs> हे तुम्ही खूप वाकबगार आहात त्याच्यात. त्यामुळे तुम्हाला हक्काने एवढं सांगू इच्छितो की 2.5 तास तुमचे उत्तम जातील प्रेक्षकांचे, याची जबाबदारी आमची आहे, याची खात्री मी तुम्हाला देतो.